जय हो सावरे नंदलाल की. कृष्ण भक्तीशिवाय मुक्ती नाही, आयुर्वेदाशिवाय शक्ती नाही. साधू संतांचे आपल्यावर फार मोठे उपकार आहेत. मानवी जीवाला संतांनी उपदेश केला. मानवी जीवाला अर्थात माणसाला संतांनी एक वाट दाखवली, ती वाट म्हणजे भक्तीची. जगामध्ये वाट विचारायची असेल तर ती संतांना विचारा. अन्य जे वाट दाखवणारे आहेत ते खरं म्हणजे वाट लावणारेच जास्त भेटतील, पण संत असे आहेत की तुम्हाला जी वाट दाखवतील ती वाट म्हणजे भक्तीची वाट. स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाऊ विठ्ठला. भक्तिपंथ बहु सोपा. पंथ म्हणजे मार्ग, मार्ग म्हणजे वाट. भक्तीची वाट ही संतांनी दावली. संतांनी गेलेल्या वाटेने वाटचाल केली असता भगवंताच्या चरणापर्यंत जाता येईल. त्या वाटेनं गेला असता काळाची सुद्धा तुमच्या वाटेला जाण्याची हिंमत होणार नाही. तर मग चला जाऊ संतांनी दाखवलेल्या वाटेने आणि पोचू त्या सावरे सलोने नंदलाल विठुरायाच्या चरणाजवळ. जय हो, जय हो सावरे नंदलाल की.